नमस्कार. आज आपण एका खास संधीबद्दल बोलणार आहोत, विशेषतः त्यांच्यासाठी जे नर्सिंग क्षेत्रात आहेत आणि मुंबईत नोकरीच्या शोधात आहेत. Tata Memorial Hospitalमध्ये एक मोठी संधी आहे. चला तर मग याबद्दल सगळं काही सविस्तर जाणून घेऊया. मुंबईमध्ये नर्सिंगची नोकरी शोधताय का? मग ऐका, कारण ही संधी खरंच खूप चांगली असू शकते. एका नावाजलेल्या प्रतिष्ठित हॉस्पिटलमध्ये काम करण्याची ही संधी आहे. हो, बरोबर ऐकलं. इथे कुठलाही मोठा अर्ज वगैरे करायची किचकट प्रक्रिया नाहीये. सरळ वॉक इन इंटरव्ह्यू आहे, म्हणजे थेट मुलाखत द्या आणि नोकरीची संधी मिळवा. चला तर मग बघूया यासाठी नक्की काय काय लागेल. ठीक आहे, तर सगळ्यात आधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही मुलाखत नक्की कधी आणि कुठे आहे, कारण हेच कळाल्यावर पुढे जायचं की नाही हे ठरवता येईल, बरोबर? तर तारीख लक्षात ठेवा, तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. वेळ आहे सकाळी साडेनऊ ते साडेदहाच्या दरम्यान. आणि जायचं कुठे? तर Tata Memorial Hospital, Parel, Mumbai. हे डिटेल्स खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे नीट नोंद करून ठेवा. ओके, तर तारीख आणि ठिकाण तर कळालं. आता मनात पुढचा प्रश्न येतोच, पगार किती मिळणार आणि या जॉबसाठी नक्की कोण अर्ज करू शकतं? चला, आता हेच बघूया. तर बघा, पगाराची रचना तुमच्या क्वालिफिकेशनवर अवलंबून आहे. ज्यांच्याकडे जी एन एम आहे त्यांना मिळतील महिना तेहतीस हजार रुपये आणि ज्यांनी बी एस सी नर्सिंग केले त्यांना मिळतील पस्तीस हजार रुपये महिना. आणि थांबा, इथेच संपत नाही. तुमच्या अनुभवालाही किंमत आहे. म्हणजे प्रत्येक वर्षाच्या अनुभवामागे पगारात तब्बल पंधराशे रुपयांची वाढ मिळणार आहे. हा एक खूपच चांगला प्लस पॉइंट आहे, नाही का? आता पात्रतेबद्दल बोलूया. तीन गोष्टी एकदम कंपल्सरी आहेत. पहिलं, जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग झालेलं असावं. दुसरं, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं व्हॅलिड रजिस्ट्रेशन पाहिजे आणि तिसरं, हेपॅटायटिस बी वॅक्सिनेशनचं सर्टिफिकेट, ते पण सगळे डोस पूर्ण झालेलं. या तीन गोष्टींशिवाय इंटरव्ह्यूला जाता येणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि हो, एक वयाची अटसुद्धा आहे. इंटरव्ह्यूच्या दिवशी उमेदवाराचं वय चाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावं. सो मॅक्सिमम एज लिमिट आहे चाळीस वर्ष. बरं, तर पगार, पात्रता, वय हे सगळं तर आपण पाहिलं. पण आता काही अशा गोष्टींवर बोलूया ज्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि जाहिरात वाचताना कदाचित पटकन लक्षात येणार नाहीत. हा भाग जरा लक्ष देऊन ऐका, कारण इंटरव्ह्यूला जायचा निर्णय पक्का करण्याआधी ह्या गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, ही नोकरी कायमस्वरूपी नाहीये. ही पदं तात्पुरती आहेत, म्हणजे लोकम, ॲडहॉक किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर. दुसरी गोष्ट, नक्की किती जागा आहेत हे सांगितलेलं नाहीये. आणि तिसरं म्हणजे या पदांसाठी कुठल्याही प्रकारच्या आरक्षणाचा उल्लेख केलेला नाहीये. तर या गोष्टी लक्षात ठेवूनच निर्णय घ्यावा लागेल.
ठीक आहे, तर जे कोणी पात्र आहेत आणि ज्यांना या सगळ्या अटी मान्य आहेत, त्यांच्यासाठी आता आपण बघूया की इंटरव्ह्यूच्या दिवशी नक्की तयारी काय करायची. चला तर सोबत काय काय न्यायचंय याची एक चेकलिस्टच बनवूया. एक अपडेटेड बायोडेटा, तुमच्या सगळ्या सर्टिफिकेट्सच्या अटेस्टेड कॉपीज, म्हणजे जन्मतारीख, शिक्षण, अनुभव सगळं. त्यानंतर M N C registration certificate, hepatitis B vaccination certificate आणि हो, एक लेटेस्ट पासपोर्ट साईज फोटो. हे सगळं व्यवस्थित फाईलमध्ये घेऊन जायचंय. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर इंटरव्ह्यूसाठी खूप जास्त गर्दी झाली, खूप उमेदवार आले, तर तिथे एक लेखी परीक्षा म्हणजे एम सी क्यू टेस्ट घेतली जाऊ शकते. तर त्याचीही थोडी मानसिक तयारी ठेवून जायला हवं. तर ही होती टाटा मेमोरियल हॉस्पिटलमधील नर्सिंगच्या संधीबद्दलची सगळी माहिती. आता या सगळ्या गोष्टींचा विचार करून ही संधी आपल्या करिअरसाठी एक चांगला पुढचा टप्पा ठरू शकते का, याचा विचार नक्कीच करता येईल.